आपल्या सरकारमधले माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मागे एक वक्तव्य केलं की PhD करून तुम्ही काय दिवे लावणार आहात का? या सगळ्यांमधून सरकारचं संशोधनाविषयीचं जे काही गांभीर्य आहे ते आपल्या सगळ्यांच्या लक्षात येत आहे. अजिबात गंभीरतेने हे संशोधकांकडे बघत नाहीयेत.
माझं एवढंच मुख्यमंत्री साहेबांना निवेदन आहे की तुम्ही जे स्वतःहून fadnavis साहेबांनी जे त्यांची विजनरी पॉलिसी म्हणून saarthi असेल, mahajyotiच्या PhD fellowship चालू केल्या होत्या, तर त्या तुमच्याच कार्यकाळात का ब्रेक लागतोय त्याला? तुमच्या विजनरी पॉलिसीज का थांबतायत?
मला असं वाटतं पहिला शिका म्हणायची गरज पडायची, आता आम्ही शिकतो म्हणतोय तर आम्हाला सपोर्ट नाहीये.
म्हणजे आमचं इन्कम 60,000, त्यात आम्हाला फीस 60,000, म्हणजे कसं घर चालवायचं कळत नाही. घरचे आई वडील शेती करताय, भाऊ शेती करताय, सगळे शेती करताय आणि मग शेती करता करता एवढा पैसा ते पुरवू शकत नाही, मग संशोधन कसं करायचे?
fadnavis सरकार पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, पवार साहब पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, शिंदे सरकार पे हल्ला बोल, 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 हल्ला बोल.
नमस्कार, मी प्राजक्ता, इंडी जर्नलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहोत पुण्यातल्या गुडलक चौकात. इथं राज्यभरातून PhD साठी प्रयत्न करणारे, PhD करणारे अनेक विद्यार्थी जमलेले आहेत. ते का जमलेले आहेत? तर महाराष्ट्रात आपल्याला माहिती आहे की saarthi असेल, barti असेल, mahajyoti असेल, अशा वेगवेगळ्या संस्था अंतर्गत PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी fellowships दिल्या जातात. या फेलोशिपचा या विद्यार्थ्यांना खूप फायदा होतो, कारण research मध्ये जो काही खर्च इन्व्हॉल्ड असतो, research साठी जी काही मेहनत घ्यावी लागते, त्यासाठी या फेलोशिपचा विशेषतः जे ग्रामीण भागातून शेतकरी कुटुंबांमधून येणारे विद्यार्थी आहेत त्यांना ह्याचा खूप मोठा फायदा होतो. मात्र वेगवेगळ्या संस्थांमधून दिल्या जाणाऱ्या fellowships गेल्या काही वर्षात दिल्या गेलेल्या नाही आहेत आणि त्या का दिलेल्या नाही आहेत ह्याची वारंवार चौकशी करून, ह्यासाठी वारंवार मागणी करून सुद्धा सरकारने दखल न घेतल्यामुळे आज राज्यभरातून इथे विद्यार्थी जमलेले आहेत. यातले बरेचसे विद्यार्थी हे शेतीच्या संदर्भात वेगवेगळ्या research करणारे आहेत आणि सध्या आपण जी काही परिस्थिती बघतोय, शेतीवर जो काही वातावरणाचा परिणाम होतोय, शेतीमध्ये जे काही नुकसान होतंय, या सगळ्या संदर्भात या सगळ्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाचा असं हे संशोधन आहे आणि त्यासाठी सुद्धा आम्हाला आमची दखल का नाही घेतली जाते? एवढा महत्त्वाचा आम्ही research करत असून सुद्धा आम्हाला का सरकार आमच्या मागणी ऐकून घेत नाहीये, असा प्रश्न इथले विद्यार्थी विचारत आहेत.
नमस्कार, माझं नाव विश्वजित काळे, मी राहुरी कृषी विद्यापीठातनं इथे आलेलो आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातनं आमच्या चारही कृषी विद्यापीठं असेल, नॉन ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज असतील, सर्व PhDचे विद्यार्थी फक्त इथे तुम्हाला जमलेले दिसतील. आमच्या PhDच्या विद्यार्थ्यांचं एवढंच म्हणणं आहे की मागील 2 वर्ष 2023-24 आणि 24-25 अशा 2 वर्षाच्या ज्या PhDच्या बॅचेस त्या ठिकाणी आलेल्या आहेत, त्या बॅचेसची यांनी अजून गव्हर्नमेंटकडनं कुठल्याही प्रकारची फेलोशिपची ॲडव्हर्टिजमेंट देखील काढलेली नाही आहे. विद्यार्थी त्यांचा research जो आहे हा घरातले पैसे टाकून करतायत आणि खूप गरीब घरातनं विद्यार्थी येतात. हे सगळे बसलेले जेवढे विद्यार्थी तुम्हाला दिसत आहेत हे त्यांच्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये एक्झामचे टॉपर्स आहेत. हे पहिला रँक, दुसरा रँक, माझा स्वतःचा दुसरा रँक आहे राज्यातनं माझ्या डिपार्टमेंटचा. तर अशा हुशार मुलांना तुम्ही जर का फेलोशिप देऊ शकत नाही तर मग आपण कसं काय म्हणायचं हा नया भारतकडे आपलं वाटचाल चालू आहे.
हा एक रिपोर्ट आहे, ICARचा हा रिपोर्ट आहे, गव्हर्नमेंट एजन्सी आहे. ते हा रिपोर्ट सांगतो की तुम्ही जर का 1 रुपया जर का कृषी संशोधनामध्ये जर का इन्व्हेस्ट केला तर त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला 13.5 ते 14 रुपयापर्यंत आउटपुट मिळतं आणि this is highest output compared to any other researches in present condition. Okay, तर सध्याच्या कुठल्याही तुम्ही संशोधनात जा, ॲग्रिकल्चर सेक्टरचा जो काही आउटपुट आहे तो सगळ्यात जास्त आहे. माझं एवढंच मुख्यमंत्री साहेबांना निवेदन आहे की तुम्ही जे स्वतःहून fadnavis साहेबांनी जे त्यांची विजनरी पॉलिसी म्हणून saarthi असेल, mahajyotiच्या PhD fellowship चालू केल्या होत्या, तर त्या तुमच्याच कार्यकाळात का ब्रेक लागतोय त्याला? तुमच्या विजनरी पॉलिसीज का थांबतायत? आमची विनंती आहे की तुम्ही ते पहिल्यासारखं सुरळीत करा आणि आम्हाला सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी तुम्ही फेलोशिप द्या. आम्ही तुम्हाला आश्वासन देतो की देशाला आणि या राज्याला अभिमान वाटेल असं आम्ही त्या ठिकाणी काम करू. या देशामध्ये डॉक्टर APJ Abdul Kalam असतील, डॉक्टर MS Swaminathan असतील किंवा आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्यासारखे PhD धारक लोक पुन्हा एकदा जन्माला आले पाहिजेत की नाही? मग ते जन्माला येण्यासाठी आपल्याला या विद्यार्थ्यांना fellowships द्याव्या लागतील, थोडंसं तुम्हाला शिक्षणाला सपोर्ट द्यावा लागेल. एवढीच आमची सरळ साधी मागणी आहे. saarthi असेल, mahajyoti आहे, barti आहे, अमृत आहे आणि RT आहे. साधारणपणे या 5 संस्थांमार्फत बऱ्यापैकी सगळ्या विद्यार्थ्यांना फेलोशिप दिल्या जाते. तर त्यांच्या ॲड लवकरात लवकर काढा, एवढीच आमची नम्र विनंती आहे.
एका बाजूला आपण पाहतोय संशोधन हा उच्च शिक्षणामधला अतिशय महत्वाचा टप्पा असतो आणि संशोधन जर दर्जेदार व्हायचं असेल तर त्याला सरकारनं मदत करणं ही महत्वाची जबाबदारी सरकारची आहे. परंतु आपल्या सरकारमधले माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मागे एक वक्तव्य केलं की PhD करून तुम्ही काय दिवे लावणार आहात का? या सगळ्यांमधून सरकारचं संशोधनाविषयीचं जे काही गांभीर्य आहे ते आपल्या सगळ्यांच्या लक्षात येत आहे. अजिबात गंभीरतेने हे संशोधनाकडे बघत नाहीयेत. तर हा महत्वाचा मुद्दा आहे की सरकार हा संशोधनाकडे पूर्णपणे निराशाच्या दृष्टिकोनातून बघतंय आणि म्हणून मग त्यांच्याकडं फेलोशिप देण्यासाठीची ही सगळी वेगवेगळी कारणं तयार होतात. परंतु एका बाजूला नवीन शैक्षणिक धोरण आणताना यांनी सांगितलं होतं की संशोधनाला इथं चालना मिळणार आहे आणि दुसऱ्या बाजूला 2-2 वर्षापासून फेलोशिप बंद करायची, अशा डबल ढोलकी वाजवण्याचं काम हे सरकार करतंय. त्यामुळं महाराष्ट्र सरकारनं हे लक्षात घेतलं पाहिजे की देशाचा विकास असेल, राज्याचा विकास असेल, जर करायचा असेल तर संशोधनाला चालना दिली पाहिजे आणि संशोधनाला जर चालना मिळायची असेल तर त्यासाठी आर्थिक मदत ही सरकारनं विद्यार्थ्यांना केली पाहिजे.
महाराष्ट्राबद्दल आपण बोलायचं झालं तर ह्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत ज्यांच्यातर्फे ह्या fellowships दिल्या जातात, तर त्यांचं महत्व नक्की किती आहे विद्यार्थ्यांसाठी?
फेलोशिप हे अतिशय महत्वाची गोष्ट आहे संशोधनामधली, कारण आज आमच्यासोबत ॲग्रीचे विद्यार्थी आहेत, सायन्सचे विद्यार्थी आहेत, तंत्रज्ञानाचे विद्यार्थी आहेत. कारण ॲग्रीच्या विद्यार्थ्यांना एक एक केमिकल, त्याबरोबर जे फर्टिलायझर्स घ्यायला लागतात त्याची किंमत हजारोंमध्ये आणि ते घरून घेणं परवडत नाही, कारण ही सगळे मुलं जे आहेत ते शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, शेतमजुरांची मुलं आहेत आणि एवढा सगळा खर्च संशोधनाला येत असताना सरकार याच्याकडे गांभीर्यानं बघत नाही, हे अतिशय निराशावादी गोष्ट आहे. आणि संशोधन जर व्यवस्थित करायचं असेल तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेता सरकारने विद्यार्थ्यांना फेलोशिप दिली पाहिजे, कारण फेलोशिप ही अतिशय महत्त्वाची भूमिका संशोधनामध्ये बजावत असते.
तर मला 3 जिल्ह्यांचा अभ्यास आहे आणि त्या तिन्ही जिल्ह्यातून 3 ते 4 तालुके आणि त्या प्रत्येक तालुक्यातून 3 ते 4 गावं असे मिळून मला 240 शेतकऱ्यांकडे जायचं, त्यांचा अभ्यास करायचा. तर हे सर्व करण्यासाठी आम्हाला भरपूर पैसा खर्च होत असतो आणि हे करत असताना मॅडम आम्हाला 3 वर्ष रेसिडेन्स कॉलेजमध्येच राहून ह्या सगळा अभ्यास करावा लागतो. आम्हाला कुठल्याही प्रकारची जॉब करण्यास मनाई असते, अशा प्रकारचा बॉन्डही आमच्याकडून करून घेतला जातो. त्यामुळे हा जो सर्व वेळ आम्ही विद्यापीठाला देतो किंवा आमच्या research वर्कला देतो ह्याचं आउटपुटही तेवढंच असतं, कारण ह्या research च्या बेसिसवरती जे सोशल सायन्सचे विद्यार्थी research करतात त्या बेसिसवरती पुढे जाऊन जे दुसरे डिपार्टमेंट असतील जसं की ॲग्रोनॉमी, बॉटनी, हॉर्टिकल्चर, आता जसं सरांनी सांगितलं की त्यांचा क्लायमेट रेझिलन्स व्हरायटीवरती research आहे. जेव्हा एक सोशल सायन्सचा स्टुडंट हे दाखवेल की त्याचा काय इम्पॅक्ट होतोय, तेव्हा दुसऱ्या बॉटनीचा जो विद्यार्थी असेल त्याच्यावर research करेल आणि त्या प्रकारची व्हरायटी डेव्हलप करण्याचा प्रयत्न करेल. तर हे सर्व खूप इंटर रिलेटेड आहे आणि ह्यासाठी पैसा हा खर्च होणारच आहे. तर आणि आमचा वेळही जातोय, कारण आम्हाला दुसरं कुठेही जॉब करू दिली जात नाही. आम्हाला 100% जी अटेंडन्स आहे ती कंपल्सरी या ठिकाणी आणि आम्हाला तिथं प्रेझेंट राहण्यासाठी दबाव पण टाकला जातो. तर मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून सरकारने ह्या गोष्टीचा विचार करावा की फेलोशिप PhDच्या विद्यार्थ्यांसाठी किती महत्त्वाची आहे एक इफेक्टिव्ह research होण्यासाठी. तर माझी सरकारला हीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमची जी मागणी आहे ती पूर्ण करून आम्हाला फेलोशिप किंवा छात्रवृत्ती जी आहे ती देण्यात यावी. धन्यवाद.
तुम्ही सुद्धा एक स्त्री आहात, तुम्हाला माहिती आहे घरून पैसे मागणं ठीक आहे, प्रत्येकाचे पॅरेंट्स देऊच शकतात असं नाही आहे. आणि मला असं वाटतं पहिला शिका म्हणायची गरज पडायची, आता आम्ही शिकतो म्हणतोय तर आम्हाला सपोर्ट नाही आहे. मला असं वाटतं की क्वालिटीचं शिक्षण जर मिळालं, बरं ठीक आहे, आम्ही शिक्षण शिकू, आम्ही कमी पडत असतो, आम्ही हा हक्क दाखवलाच नसतं किंवा आम्ही हक्काने मागितलं नसतं. मला वाटतं की हा पैसा चांगल्या गोष्टीसाठी गेला पाहिजे, कारण आता इथं प्रत्येकाचे research असे असे आहेत ना, खूप डायव्हर्स आहेत. मी सोशल सायन्सची स्टुडंट आहे, मला डेटा कलेक्शन करावा लागतो, मग ती स्कीम असू दे किंवा एखादी क्रॉपचं कसं बाबा इम्प्लिमेंटेशन होतं किंवा एखाद्या गोष्टीचं कसं, मग त्यातून मी पॉलिसी डेव्हलप करते, याच्यासाठी मला फिरणं आहे, बरोबर आहे. मला अख्ख्या विदर्भाचा जर त्यांनी मला research दिला, राहणं खाणं फिरणं सगळ्या गोष्टी याच्यासाठी खर्च आहे. आणि आता माझं वय लग्नाचं आहे, मी सरळ बोलते, कारण ह्या वयात सुद्धा भांडणं घरातल्यांशी म्हणजे खूप अवघड असतं की तू आता लग्न कर, सेटल हो, मग पुढे काही कर. पण आम्ही इथे भांडतोय ना, मग मला वाटतं की थोडीशीच फुल ना फुलाची पाकळी, आमची हीच मागणी आहे आणि ती सरकारने मान्य केली पाहिजे असं.
आणि fellowship चा विषय आम्ही का मागतोय, फेलोशिप मागतोय आम्ही, का गरज आहे आम्हाला fellowship ची? आज आमची परिस्थिती काय, याच्या मागचं बॅकग्राऊंड काय, मुळात बॅकग्राऊंड समजून घेणं महत्त्वाचं आहे. आम्ही आहे, आमचे आई वडील शेती करताय, आज पिढ्यानं पिढ्या आमच्या आई वडील शेती करत आलाय. आज आमचं इन्कम किती आहे, 40-50 हजार, 1 लाख रुपयाच्या वरती इन्कम जात नाही शेतीचं. आज शेतीची अवस्था काय आहे की सततचा दुष्काळ असेल, अतिवृष्टी असेल किंवा सरकारचे चुकीचे धोरणं असतील, ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं की शेतमालाला भाव मिळत नाही आणि शेतमालाला भाव मिळत नसल्यामुळं जे इन्कम आमचं 1 लाखाच्या आतमध्येच आहे. मग त्यामुळे होतं विषय असा की आम्हाला फीस तर भरायचीच आहे, म्हणजे जी इन्स्टिट्यूटची फीस आहे आम्हाला शैक्षणिक फीस, ती आमची 60 ते 70 हजार रुपये वर्षाला फीस भरायची. बाकीचा खर्च असेल, मेसचा खर्च असेल, बाकीचे ते ह्या तर सोडून द्या. म्हणजे आमचं इन्कम 60,000, त्यात आम्हाला फीस 60,000, म्हणजे कसं घर चालवायचं कळत नाही. घरचे आई वडील शेती करताय, भाऊ शेती करताय, सगळे शेती करताय आणि मग शेती करता करता एवढा पैसा ते पुरवू शकत नाही. मग संशोधन कसं करायचे? तर संशोधन करताना खूप साऱ्या अडचणी येतात. मग त्यासाठी लागणारे आता केमिकल्स असतील किंवा काही बाकीचे हे असतील, स्टेशनरी असेल किंवा अजून काही गोष्टी असेल, यासाठी पैसा आम्ही एक्स्ट्रा खर्च करू शकत नाही. मग यासाठी आम्हाला कर्ज काढावं लागतं. कर्ज काढल्यानंतर परत घरचे फ्रस्ट्रेशनमध्ये जातात. मग ह्या गोष्टी परत आमच्यावर परिणाम होतात आणि आमच्या शिक्षणावरती परिणाम होतो. या गोष्टी आम्हाला ओव्हरकम करण्यासाठी आम्हाला फेलोशिप पाहिजे.
खरं तर आम्ही या ठिकाणी का जमलोय, तर आम्ही खरं आमचं जे शिक्षण आहे ते शिक्षण हे फेलोशिप शिवाय आम्ही सोडण्याच्या मार्गावर आहेत, त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी जमलेलो आहेत. खरं तर शिक्षणाला मेन म्हणजे पैसा हा खूप महत्त्वाचा असतो संशोधनासाठी, संशोधन त्याशिवाय होऊ शकत नाही, त्याकरता आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आता सध्या पाहताय आपण सध्या वातावरणामध्ये खूप सारे चेंजेस होत आहेत. वातावरण किंवा climate change चा सगळ्यात मोठा इश्यू आहे, तर त्याच्यावरच माझं सध्या संशोधन चालू आहे. क्लायमेट रेझिलन्स व्हरायटी माझी MScच्या संशोधनामध्ये रिलीज झालेली आहे आणि त्याच्यावरच मी आता पुढचं संशोधन करतो आहे. मॅडम तुम्ही विचार करा, आता आम्ही MSc झालेली आहे, पण आता वरचं शिक्षण संशोधन सुद्धा घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्हाला इकॉनॉमिकल सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो. इकॉनॉमिकल सपोर्ट जर भेटला तर आम्ही या ठिकाणी हे संशोधन पूर्ण करू शकू आणि शेतकऱ्यांसाठी चांगल्या पद्धतीच्या व्हरायटी किंवा चांगल्या पद्धतीचं संशोधन आम्ही आमच्या संशोधनातून आम्ही समोर आणू शकू. आणि हेच जर झालं नाही तर आजची जी परिस्थिती आहे, climate change असेल किंवा कीटकांचा आता सगळ्या रोगराईचा असणारा वाढणारा प्रभाव असेल, प्रदूषण असेल, ह्या सगळ्यावर जर आपलं काम करायचं असेल तर संशोधन होणं आणि तशा पद्धतीच्या व्हरायटी किंवा तशा पद्धतीचं संशोधन येणं या ठिकाणी गरजेचं आहे. आणि ते जर करायचं असेल तर महत्त्वाचा मुद्दा असतो संशोधन फेलोशिपचा, तर तो फेलोशिप आम्हाला भेटली पाहिजे. यासाठी सर्वजण मंडळी या ठिकाणी जमले आहेत. मग कुणी बरेच असे फॅकल्टीमधून आले आहेत, आम्ही कृषीच्या आम्ही आहोत, बाकीच्या सोशल सायन्स असेल किंवा बाकीच्या सुद्धा या ठिकाणी सगळेजण आलेले आहेत. तर आमची एकच महत्त्वाची मागणी सरकारला की आमची जी फेलोशिप आहे ती फेलोशिप आपण सर्वांनी सरकारने आम्हाला द्यावी, अशा प्रकारची मेन महत्त्वाची मागणी या ठिकाणी आम्ही करण्यासाठी आलेलो आहोत.
नमस्कार मॅडम, माझं नाव राहुल गुडके आहे आणि मी महात्मा फुले कृषी विद्यापीठातला एक आचार्य म्हणजे PhD करणारा विद्यार्थी आहे. माझ्या घरी एकदम आठवा विश्वास दारिद्र्य आहे आणि आमची अशी परिस्थिती नाही की आम्ही PhD करू शकतो. घरातली माझी प्रथमच पिढी आहे की मी उच्च शिक्षण घेत आहे. तर अशा समस्या पाहून असं वाटतं की निम्म्यातनं सोडून घ्यावं की आणि घरी रोजगारासाठी जावं. पण ह्या सरकारला माझं तुमच्याद्वारे एकच निवेदन आहे की लवकरात लवकर आम्हाला संशोधनासाठी त्यांनी फेलोशिप द्यावी आणि आमचं जे संशोधन आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्याच्यामुळे आम्हाला जे रोजगार भेटणार आहे तो रोजगार आम्हाला भेटला पाहिजे. हेच आमचं तुमच्याद्वारे निवेदन आहे सरकारला. सरकारने लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे. धन्यवाद.
आज आपण बघतो की बार्टीचं आंदोलन जे होतं ते आधीपासून सुरू आहे, त्याच्यानंतर सारथीचं वेगळं आंदोलन सुरू होतं. तर हे असे वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करणारे विद्यार्थी आज इथे एकत्र आलेले आहेत, तर त्याचा काय परिणाम होईल?
आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न बाजूला ठेवून जातीय अस्मितेचे प्रश्न उभे केले जातात आणि या पार्श्वभूमीवर आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी, मग ते कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही धर्माचे असो, barti असेल, saarthi असेल, mahajyoti असेल, TRTI असेल, ह्या सगळ्या संशोधक विद्यार्थ्यांनी हे जातीचे प्रश्न, अस्मितेचे प्रश्न बाजूला ठेवून आमचा शिक्षणाचा प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो प्रश्न सरकारने सोडवला पाहिजे. याच्यासाठी आम्ही सर्व विद्यार्थी एकत्रित येऊन आंदोलन करणार आहोत आणि हा जो काही एकत्रित येण्याचा प्रभाव नक्की सरकारवर पडेल आणि हे आंदोलन यशस्वी होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे.
तर आता आपण इथं बघितलं की saarthi, barti, आरटी, अमृत आणि mahajyoti अशा 5 संस्थांमधनं फेलोशिपसाठी प्रयत्न करणारे हे PhDचे विद्यार्थी आहेत, ते इथं जमलेले आहेत. ते कळकळीने सांगतात की ही फेलोशिप त्यांच्यासाठी का गरजेची आहे आणि त्यांचं संशोधन का महत्त्वाचं आहे आणि का त्यांच्या मागणीची दखल घेतली पाहिजे. दुसरं म्हणजे वेगवेगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणांवरून आलेले हे विद्यार्थी आहेत, मात्र जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य केल्या जात नाही, जोपर्यंत ह्या फेलोशिप रिलीज केल्या जात नाही तोपर्यंत इथून हलणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता यावर सरकार काय भूमिका घेते आणि ह्या मागण्या मान्य होतात की नाही हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी प्राजक्ता जोशी, आकाश लोणकर सोबत इंडी जर्नलवर आहे. आमच्या ह्या चॅनलवर तुम्हाला अशा प्रकारचे अनेक reports बघता येतील. या विषयावर सारथीचं आंदोलन असेल, बार्टीचं आंदोलन असेल, यावर आम्ही बरंच वार्तांकन केले, ते तुम्हाला www.indiejournal.in या आमच्या वेबसाईटवर सुद्धा वाचता येईल. त्यामुळे हे सगळे आमचे जे पेजेस आहेत, आमचे जे सोशल मीडिया पेजेस आहेत ते नक्की व्हिजिट करा. आमचा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्हाला हा विषय महत्त्वाचा वाटत असेल तर कमेंट करा आणि पाहत रहा indie journal.